राज्यातील आजी माजी गृहमंत्र्यांमधील वादाला आता गंभीर वळण लागण्याची शक्यता आहे, कारण देवेंद्र फडणवीसांनी ईडीचा धाक दाखवून खोटी प्रतिज्ञापत्र देण्यासाठी आपल्यावर दबाव टाकला होता असा आरोप अनिल देशमुखांनी केला होता. आता देशमुखांनी प्रतिज्ञापत्र घेऊन येणाऱ्या व्यक्तीचं नाव उघड केलेलं आहे आणि त्यामुळे राजकीय आरोप प्रत्यारोपांचा भडका उडालेला आहे. पाहूया.
प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, अपडेट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा देवेंद्र फडणवीसकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम.
तसं काहीच नाही आहे. त्यांना सांगितलं ना की अशा पद्धतीची काहीच विषय नाही आहेत. त्यांची माझी भेट झाली, त्यांनी माझ्याकडे मदत मागितली प्रामाणिकपणे, आम्ही मदत करायचा त्यावेळेचा विषय होता. ह्याच्या पलीकडे काय नाही. मग हाच होता तर तीन वर्ष तुम्ही काय करत होता?
जेव्हा आपण गृहमंत्री होता तेव्हाच्या तेव्हाच अशा तुमच्यावर दबाव आणणाऱ्या लोकांवर का कारवाई केली नाही?
माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्या गौप्यस्फोटामुळे पुन्हा एकदा राजकीय वादाची ठिणगी पडली आहे. anil deshmukh यांनी devendra fadnavis यांच्यावर केलेल्या आरोपांनंतर सत्ताधाऱ्यांनी टीकेची झोड उठवली. गेल्या काही दिवसांपासून हा नवा वाद उफाळून आलाय. शंभर कोटी रुपयांच्या कथित वसुली प्रकरणी anil deshmukh यांना तुरुंगवारी करावी लागली होती. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर anil deshmukh यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले होते. ईडीचा धाक दाखवून खोटी प्रतिज्ञापत्र देण्यासाठी आपल्यावर दबाव टाकल्याचा आरोप anil deshmukh यांनी केला. त्याला devendra fadnavis यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. पण ती प्रतिज्ञापत्र कोण घेऊन आलं हे मात्र देशमुख यांनी गुलदस्त्यात ठेवलं होतं. त्यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात असतानाच देशमुख यांनी अखेर ते नाव उघड केलं. समित कदम यांच्या मार्फत फडणवीस यांनी ते प्रतिज्ञापत्र आपल्याकडे पाठवलं होतं असा दावा देशमुख यांनी केला. तर समित कदम यांनी देशमुख यांच्या आरोपांचं खंडन केलंय.
उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, अपडेट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा devendra fadnavisकडनं तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे.
तसं काहीच नाही आहे. त्यांना सांगितलं ना की अशा पद्धतीची काहीच विषय नाही आहेत. त्यांची माझी भेट झाली, त्यांनी माझ्याकडे मदत मागितली प्रामाणिकपणे, आम्ही मदत करायचा त्यावेळेचा विषय होता. ह्याच्या पलीकडे काय नाही. मग हाच होता तर तीन वर्ष तुम्ही काय करत होता? त्यामुळे आता ह्याच्यापेक्षा जास्त मला बोलण्यासारखं काय वाटत नाही आहे. त्यामुळं ह्या विषयाला थांबवून आमच्याकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तो विषय मला गंभीर वाटतो.
तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना खोट्या प्रकरणात अडकवण्याचा फडणवीस यांचा डाव होता असा दावा देशमुख यांनी केला. पण देशमुख यांचा तो दावा सुद्धा समित कदम यांनी फेटाळून लावला.
त्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला. उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य, तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला.
ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल ह्याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाही आहे. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाही आहेत.
अनिल देशमुख यांच्या या गंभीर आरोपामुळे राजकीय वाद पेटला नसता तरच नवल. सत्ताधाऱ्यांनी अनिल देशमुख यांच्या आरोपांवर जोरदार पलटवार केलाय.
जेव्हा आपण गृहमंत्री होता तेव्हाच्या तेव्हाच अशा तुमच्यावर दबाव आणणाऱ्या लोकांवर का कारवाई केली नाही? तुम्ही त्या ठिकाणी तुमच्यावर गृहमंत्री पदाच्या काळात दबाव निर्माण केला असे म्हणता, तुमच्या घरी येऊन तुम्हाला काही बाबी झाल्या असं सांगता. शेवटी अडीच वर्षानंतर या प्रकारचं राजकारण करून शेवटी यांनी कन्फ्युजन तयार करणं आणि कन त्या ठिकाणी जनतेला कन्फ्यूज करून राजकारण दिवसभर राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचा विकासाचा विचार केला पाहिजे.
मला असं वाटतं की अशा पैचे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा त्यातली नेमकी वस्तुस्थिती काय ती नजरेसमोर जनतेचे येणं हे अत्यंत महत्त्वाचं त्या ठिकाणी ठरू शकतं आहे. निवडणुकीच्या तोंडावरती अशा पैची चिखलफेक करत करणं महाराष्ट्राच्या संस्कृतीला योग्य असं काय मला वाटत नाही. देवेंद्रजींनी या बाबतीमध्ये स्पष्टपणाचा खुलासा केला आहे आणि त्यांनी एवढंही सांगितलं की त्यांच्याकडे सुद्धा काही ऑडिओ क्लिप्स आहेत, वेळ आली तर मला त्यासुद्धा जाहीर करावं लागतील.
खरं तर काही दिवसांपूर्वी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी या प्रकरणाला तोंड फोडलं. त्यानंतर पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली. फडणवीस यांच्यावर केलेल्या आरोपांचे आपल्याकडे पुरावे असल्याचा दावा अनिल देशमुख यांनी नुकताच केला होता. तसंच देशमुख यांनी एक पत्रकार परिषद घेत पत्रकारांना एक पेनड्राईव्ह दाखवला आणि यात फडणवीसांच्या विरोधात पुरावे असल्याचाही दावा केला. आता देशमुख यांनी थेट प्रतिज्ञापत्र घेऊन आलेल्याचं नाव उघड केल्यामुळे वादाला नवीन वळण लागतंय. Bureau report, news eighteen Lokmat.